या ठिकाणी शंकरदादा शेळके, आमच्या भगिनी रेखाताई, आमचे बंधू बी डी चव्हाण साहेब, या ठिकाणी सर्वच उपस्थित मान्यवर, आज या ठिकाणी आमचे आमचे मतदारसंघाचे आमचे असलेले म्हणजे निरीक्षक आणि सर्वच ज्येष्ठ मंडळी, युवक मंडळी, माता भगिनी, उपस्थित बंधू आणि मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, वीस तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की मला आपण आशीर्वाद देऊन पंजा निशाणीवर आपलं मतदान देऊन मला आशीर्वाद द्यावा, हे विनंती करण्यासाठी आज या ठिकाणी मी आलो आणि सांगतो, मी कालही काँग्रेसमध्ये होतो, आज आजही काँग्रेसमध्ये आहे आणि उद्याही काँग्रेसमध्ये राहणार. मी काय दुसऱ्यासारखा पक्ष सोडून गेलो नाही आणि जाणारही नाही, हे मी या निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि या ठिकाणी परत एकदा आपल्याला विनंती करतो, मोघे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं. आज हे सरकार जे स्थापन झालं, या सरकारने या ठिकाणी दोन दोन नेत्यांच्या पाठीमध्ये खंजर खुपसून या ठिकाणी गद्दारी करून अडीच वर्षाखाली आलेले सरकार उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना आणि शरदचंद्र पवार साहेबांना धोका देऊन एकनाथ शिंदे आणि अजित पवार या ठिकाणी फुटून यांनी जे गद्दारी केली, हे गद्दारी करण्यात ही गद्दारी केली, यांना वीस तारखेला निश्चित जनता या ठिकाणी या गद्दारी करणाऱ्याला त्यांची धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मी आपल्याला निमित्ताने सांगतो. मित्र, या सरकार या ठिकाणी आल्यानंतर फक्त घोषणेचा पाऊस केला, कुठल्या कामाचं कुठल्याच कामाची अंमलबजावणी नाही. हे करतो, हे घोषणा, ते घोषणा, या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये घोषणा, पण अंमलबजावणी कुठलीच नाही. अंमलबजावणी केव्हा झाली? महाविकास आघाडीच्या काळामध्ये उद्धव साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, दोन लाख रुपयाची कर्जमाफी केली आणि लगेच त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला त्या कर्जमाफीचा माफ लाभ झाला, झाला की नाही? आणि आठ दिवसाच्या आत त्या आमच्या शेतकऱ्याला नवीन कर्ज सुद्धा त्या ठिकाणी मिळाले. आणि आज काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर एका महिन्याच्या आत शेतकऱ्याला तीन लाख रुपयापर्यंत कर्ज त्या ठिकाणी माफ करण्यात येणार आहे. सोयाबीनला त्या ठिकाणी सात हजार रुपये त्या ठिकाणी हमी भाव त्या ठिकाणी एका महिन्याच्या आत घोषणा करून त्याची सुद्धा त्या ठिकाणी अंमलबजावणी करणार आहे. उद्धव साहेबांच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये सहा हजार साडेसहा हजार रुपये सोयाबीन विकलं, दहा बारा हजार रुपये क्विंटल कापूस विकला. आता काय भाव आहे? साडेतीन हजार रुपये सोयाबीन, पाच सहा हजार रुपये कापूस. आणि ऊसाचे कारखाने केव्हा चालू झाले पाहिजे हे हे ठरवणार, कारण एक डिसेंबरला ऊसाचे कारखाने चालू करा म्हणून या शासनाने कारखानेदारांना नोटीस दिल्या.
अहो, सप्टेंबर मध्ये ऊस लावतात लोक कुठेतरी आवरेज यावं म्हणून, या ठिकाणी हे डिसेंबर मध्ये कारखाने चालू करा म्हणून आदेश देतात. यांना शेतकऱ्यांना या ठिकाणी देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून मित्र हो, येणाऱ्या अठ्ठावीस वीस तारखेला आपल्याला निर्णय घ्यायचा. येणाऱ्या वीस तारखेला शेतकरी विरोधी सर्व आदिवासी समाजाचे माझ्या मते साडेसात हजार कोटी रुपये दुसरीकडे वळवण्याचं काम यांनी केलं. शिष्यवृत्ती या ठिकाणी मिळत नाही, विद्यार्थ्याला या ठिकाणी स्कॉलरशिप मिळत नाही, हॉस्टेलची दयनीय अवस्था या ठिकाणी करून ठेवली. म्हणजे कुठल्या या ठिकाणी आमचे व्यापारी सुद्धा या ठिकाणी यांच्या या केलेल्या या यांच्या कायद्याला त्रस्त आहेत. म्हणून अशा या सरकारला आपल्याला जागा दाखवायची. म्हणून मी आपल्याला जास्त काही बोलत नाही, एवढंच सांगतो, येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला निर्णय घ्यायचा. आणि ज्या योजना यांनी घोषणा केली आमच्या महाविकास आघाडीने, येणाऱ्या काळामध्ये माझ्या भगिनीला तीन हजार रुपये त्या ठिकाणी महिन्याला देण्याचं अभिवचन या ठिकाणी राहुलजीने दिलेलं आहे. एसटीचा प्रवास त्या ठिकाणी महिलेसाठी फुकट त्या ठिकाणी करण्याची घोषणा केलेली आहे. राहुल गांधी बोलतात ते करून दाखवतात. त्याचं उदाहरण तेलंगणा, त्याचं उदाहरण कर्नाटक, त्याचं उदाहरण आसाम या राज्यामध्ये त्यांनी हिमाचल सॉरी हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये लगेच त्यांनी एका महिन्याच्या आत जे घोषणा केल्या त्या घोषणेची अंमलबजावणी केली आणि त्याचा लाभ तिथल्या मंडळीला त्या ठिकाणी मिळत आहेत. हे त्या ठिकाणी दिलेला शब्द पाळणारे लोक आहेत. आणि दुसरीकडे फक्त आश्वासन द्यायचं, त्याची कुठलीच पूर्तता करायची नाही. हे देतो ते देतो. सानुग्रह अनुदान तुम्हाला भेटलं का? एका एका गावामध्ये शंभर शंभर लाभार्थी असतील, एक दोघाला त्या ठिकाणी पैसे पडले असतील तर काय की पंच्याऐंशी ऐंशी नव्वद टक्के लोक त्या ठिकाणी वंचित आहेत. यांना द्यायचंच नाही, यांना फक्त घोषणा करायच्या आहेत. म्हणून आपल्याला या ठिकाणी परत परत हात जोडून विनंती करतो, नम्रपूर्वक विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला माझ्या नावासमोरील पंजा या निशाणीचं बटन दाबून मला या ठिकाणी प्रचंड आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.